Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तुम्ही काय करताय? दोन हजार दहाला पाच ओबीसी पुरुष, दहाला ओबीसी स्त्री आरक्षण पडलंय, त्याप्रमाणे सरपंच निवडून झाल्या, त्याप्रमाणे तुमचा रेकॉर्ड आहे. हे रेकॉर्ड तुम्ही मान्य करणार आहे का नाही? मग तुम्ही म्हणणार हे तहसीलदारचे पुरावे आहेत ना, मग तुम्ही त्याप्रमाणे लोकांना म्हणणं ऐकून घ्या ना साहेब. हे काय तुम्ही ही प्रक्रिया आम्हाला का बोलवलंय? तुमच्या अर्जाचे तुमचे मुद्दे मांडा, तुमच्या मुद्द्याचं समाधान करून घ्या आणि मग आरक्षण करा. असं तुम्ही काय करताय? एक तर कोर्टानं जे आरक्षण बदललंय, पहिला मुद्दा आहे दोन हजार पाचला साधनेमध्ये कोर्टानं आरक्षण दोन आठला बदललं, ते बदल आरक्षण तुम्ही मान्य केलं पाहिजे ना.
ए, बारा गावच्या चिठ्ठ्या घ्या, चला.
तुमच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही बदलाय पाहिजे ना. कोर्ट श्रेष्ठ आहे, तुम्ही श्रेष्ठ, यासाठी प्रक्रियेत श्रेष्ठ कोण आहे?
हे होईल,
कोर्ट आहे. न्याय न्यायालय श्रेष्ठ आहे, कुठलाही अधिकारी श्रेष्ठ नाही माझ्या माहितीप्रमाणे. तुम्ही न्यायालयाचा अवमान करताय, तुम्ही न्यायालयाचं नाव यापर्यंत जाऊ ना.
चला चला, बारा गाव घ्या. तुम्ही यांचा अपमान करताय, एवढ्या लोकांमध्ये आवाज वाढून तुम्ही
कलेक्टरचा हुकूम आहे साहेब. नाही वाढवत नाही साहेब, मी माझं मत मांडवलं तुम्हाला. माईक ठेवा ना, माईक ठेवा.
अरे आणा ना बारा गावं. त्यात रोटेशन आहे, जुनं आरक्षण बघावं लागतंय, लोकसंख्येची टक्केवारी बघावी लागते, या सर्व गोष्टी आहेत. परत आता काही गावांमध्ये आरक्षण एक निघालं, पण नंतर त्या आरक्षणाचा व्यक्ती नसल्यामुळे आरक्षण बदललं गेलं. जरी बदललं गेलं तरी मूळ सोडतीमध्ये जे आरक्षण निघालं ते आपण आत्ता धरतोय. आरक्षण बदललं ते नंतर बदलतंय. अजिबात वेळ वाद घालायचा नाही. चला पुढचं घ्या, पुढचं घ्या.
काय आमच्या मर्जीने नाही, आमची नाही, मग तुमची मर्जी का साहेब? असं होतं का?
कसली मर्जी नाही, आम्ही तीन रात्री जागून कायद्याचा अभ्यास करून केलेला आहे.
अहो साहेब, कोर्टानं
तुमच्या मनाप्रमाणे होणार नाही.
साहेब, कलेक्टरांचा आदेश आहे दोन हजार आठला की तुम्ही एस टी जागा नाही आहे आरक्षण.
संख्या त्या गावची नाही, ते आरक्षण तुम्ही का टाकता?
अरे अपील करा ना.
अहो सर, त्या आता तुम्ही अनुसूचित जमातीच्या आमच्या गावात जागाच नाही, तुम्ही का टाकता आरक्षण साधनीमध्ये?
कुठल्या गावात? अहो द्यावं लागतंय आरक्षण, द्यावं लागतंय आरक्षण.
पंचावन्न पंचायत रस्ता आहे असं नाही नाही लोकसंख्येची टक्केवारी तुमच्याकडे उपलब्ध आहे असं.
म्हणजे साहेब काय करायचं आणि तुम्ही जनतेला अमान्य करताय असा अर्थ आहे का साहेब? हे सांगा. दोन हजार दोन हजार पाच
सातशे तेवीस टक्के अनुसूचित जाती आहे. काय बोलता तुम्ही? चला भूमिका पुढची स्लाइड घ्या, पुढची. हा, आता हे अनुसूचित जातीचं जे आरक्षण आहे ते लोकसंख्येच्या टक्केवारी अवलंबून आहे. ज्या गावात सर्वाधिक लोकसंख्या आहे आणि ज्या गावाला यापूर्वी मग ते आपल्याला कलेक्टर साहेबांकडे अर्ज द्यावा लागतो, आम्ही रिपोर्ट देतो आणि ते गाव बदलतं. जसं यांच्या गावाचं बदललं होतं. नंतर परत चिठ्ठ्या निघतात, मग ओपन होईल किंवा नागरिकांचा मागास प्रवर्गाची दोनपैकी एक चिठ्ठी निघेल, पण ती आत्ता नाही. आत्ता आपल्या लोकांची लोकसंख्या नव्हती म्हणून दिलं नाही. कोर्टाने सांगितलं की त्यांचा अधिकार आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांच्या जातीचा एक जरी माणूस गावात असेल त्या समाजाचा तर त्याला निवडणुकीला उभं राहायचा अधिकार आहे, त्यामुळे ते द्यावं लागतं. आणि जर निवडणूक येईल तर तसं गावकरी आमच्याकडे अर्ज करतील, आम्ही रिपोर्ट करू की ह्या प्रवर्गाचा माणूस गावात नाही, त्यामुळे या प्रवर्गाचं आरक्षण बदलून देण्यात यावं. पंढरपूरला मी एका गावाचं बदललो होतं.
आरक्षण होतं साहेब, माझं एक म्हणणं फक्त ऐकून घ्या.
सगळ्याचं ऐकून घेतो तो संध्याकाळी होईल हो.
आता प्रवर्ग हा विषय जो आहे नामा प्रवर्ग याचा विषय सोडून आज तागायत पंच्याण्णव पासून आज तागायत साहेब पंच्याण्णव पासून आज तागायत साजनीमध्ये सर्वसाधारण स्त्री म्हणून कधी आरक्षण पडलेलं नाही.
तर ते गाव या वर्षी महिला राखीवमध्ये आपण वगळतो, ते वगळणार ना आपण, वगळणार ना आपण.
नाहीच आमचं वजा अहो पडलंच नाही साहेब.
दोन हजार दोन हजार पाच दुर्गे आरक्षण नव्हतं, त्यामुळं त्यामुळे सोनारली गाव आपल्याला घ्यावं लागतं. संभापूर, कासारवाडी, निलेवाडी, बिरदेववाडी, लक्ष्मीवाडी, कापूरवाडी, मानगाववाडी ह्या गावांना दहा गावं सगळी होतात. तर लोकसंख्येच्या टक्केवारीती सर्वाधिक बारा गावं आपण अनुसूचित जातीसाठी राखी. नेक्स्ट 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 ही बारा गावं आपली फायनल झाली. नेक्स्ट पुढं सहा महिला निवडायच्या. पुढं यामध्ये ही आठ गावं सोनारली, निलेवाडी, एकच अनुसूचित जाती महिला, सोनारली अनुसूचित जाती महिला, मानगाव अनुसूचित जाती महिला, अंबोपवाडी अनुसूचित महिला, जंगमवाडी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला बाय डिफॉल्ट आहे. तर मग हिंगणवाडीला काय पुढचं घ्या, हा पुढचं घ्या, पुढचं बत्तीस गावांची यादी, बत्तीस बत्तीस गावांची यादी इकडे बघा. आता आता नामप्रचं परत एकदा सांगतो, पुढे घ्या, मागे घे निलेश, मागे. नामप्रचं परत एकदा सांगतो, सगळ्यांचं समाधान व्हावं म्हणून. परत नामप्रमध्ये आरक्षण पट्टणकोडोली आणि कोरोची या दोन गावांना दोन हजार साली नामाप्रचं आरक्षण आलं होतं, त्यामुळे ही गावं आता दोन हजार पंचवीस साली आपण परत एकदा नामाप्रसाठी राखीव केली. जुने पारगाव, तळदंगे, किनी ही चार गावांना सुद्धा त्यांना नामाप्र आरक्षण दिलेलं आहे. नंतर दोन हजार दहाला फक्त एकदाच आलं होतं. शिरोली होऊ शकतं तालुक्यात एक किंवा दोन गावं डबल महिला आरक्षण पडू शकतात किंवा डबल ओपन पुरुष पडू शकतात, एक दोन गावं होऊ शकतात, कारण चिठ्ठ्या काढतोय आपण. हा, कुठलं गाव? कुठं दाखवा बरं, कुठे व्हिडिओ आहे का त्यात? बॅग घ्या, बॅग घ्या, दाखवा. मागची घ्या. रुई, रुई काढा, रुई कुठे बघा. रुई, रुई दोन वेळा आरक्षण पडलं दोन हजार, बरोबर. वाठारतर्फे वडगाव आणि मुडशिंगी चिठ्ठ्या काढा. वाठारतर्फे वडगाव आणि गडीगाव आणि मुडशिंगी. वाठारतर्फे वडगाव हे गाव नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव झालेलं आहे. डिलीट करा यातनं. आठ जागा महिलांना राखीव करायचं आपल्याला, त्यासाठी आता आपल्याला आठ गावं तुटली. पुढचं घ्या, पुढचं रे, पुढची स्लाइड. ही बत्तीस गाव, अरे नामप्रती सोळा गाव आहेत. तर या सोळा गावांमध्ये दोन हजार वीस साली.